आज आपण जर जळगाव जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर इथले नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे संजूभाऊ सावकारे, मी स्वतः, आमचे सगळे स्थानिक आमदार, सगळे पदाधिकारी मिळून ह्या निवडणुकीला आम्ही सगळे सामोरं जाणार आहे. आणि युती जिथे शक्य असेल तिथे आम्ही करायचा प्रयत्न करू, पण जिथे भाजप आहे तिथे भाजप म्हणूनच आम्ही लढवणार आहे. आणि आज तरी परिस्थिती अशी आहे की अजून कुठे स्पष्ट चित्र नाही आहे की युती होणार आहे की नाही होणार आहे, पण प्रयत्न करू. पण जोपर्यंत भाजप म्हणून आम्ही आमची सगळ्यांची तयारी आहे, भाजप म्हणून आम्ही सगळे आमचे उमेदवारही सगळ्या ठिकाणी जिथे जिथे नगरपालिकेचे इलेक्शन आहे तिथे आज निवडणूक लढवण्यासाठी हे सज्ज झालेले आहे.
दुसरीकडे आपल्या पक्षातले अजितदादा पवार हे शरद पवारसोबत युती करून काही ठिकाणी निवडणूक लढत आहेत.
त्या विषयावर मला माहीत नाही, पण जो काय अजेंडा पक्षाचा वरतून आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये भाजपचा जो ठरलेला आहे, आमच्या प्रदेश अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय बावनकुळे साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, त्यांच्या अध्यक्षतेखाली निवडणुका ह्या आमच्या पार पडताय आणि त्यांनी आदेश दिलेला आहे की आपल्याला युती धर्म हा पाळायचाच आहे, जिथे जिथे शक्य होईल तिथे पूर्ण आम्ही प्रयत्न करू, पण जिथे आता नाही शक्य होणार तर मग भाजप म्हणून आम्ही समोर जाऊ निवडणुकीला.
दुसरा दिल्लीमध्ये एक ब्लास्ट झालेला आहे, या ब्लास्टबद्दल काय बोलणार?
ब्लास्टबद्दल मी आपल्याला एवढंच सांगेल की त्या ब्लास्टच्या संदर्भामध्ये आपले देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहानी सुद्धा खोल चौकशीचे आदेश दिलेला आहे आणि त्याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. जशी जशी माहिती मिळेल तसं तसं पुढील घटना होणं हे अतिशय चुकीचं आहे, पण मग आता ते झालेलं आहे. पण तरीसुद्धा त्या घटनेच्या अनुषंगाने आदरणीय अमित शहाजींनी सगळ्या पद्धतीचे चौकशीचे आदेश दिलेले आहे आणि जसं जसं रिपोर्ट येईल तसं सगळ्या गोष्टी पुढे येतीलच. पण आदरणीय प्रधानमंत्रीजींनी पण सांगितलेलं आहे की ज्यांनी ह्या घटनेला जे कारणीभूत लोक आहेत त्यांना सरकार हे सोडणार नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.